माननीय मंत्री महोदय नरहरी झिरवाळ यांचे जल्लोषात स्वागत. महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ साहेब यांनी आमच्या अखंड हरिनाम सप्ताह या कार्यक्रमात सदिच्छा भेट दिली व श्री विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतले. त्यांच्या समवेत इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे लोकप्रिय आमदार हिरामनदादा खोसकर, माजी जिल्हा परिषद सदस्य गोरखभाऊ बोडके हेही उपस्थित होते. यावेळी चव्हाण परिवार व माणिकखांब ग्रामस्थांच्या वतीनं फुलांचा वर्षाव तसेच श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती व रामकृष्ण हरी नावाची शाल देऊन सत्कार केला. अन्न औषध मंत्री पद मिळाल्यानंतर नामदार नरहरी झिरवाळ यांचे प्रथमच नाशिक जिल्ह्यात आगमन झाले. उत्तर महाराष्ट्राचे प्रवेशद्वार इगतपुरी तालुक्यामध्ये माणिकखांब येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये चव्हाण पाटील परिवाराकडून रामकृष्ण हरी नावाची शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती फुलांचा वर्षाव करून जोशात स्वागत करण्यात आलं. हे सर्व आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष तथा माजी सरपंच माणिकखांब हरिश्चंद्र चव्हाण यांनी केलं होतं. यावेळी उपस्थित advocate N P Chavan, advocate G P Chavan, माजी सभापती विष्णू चव्हाण, माजी उपसभापती छायाताई चव्हाण, डॉक्टर धनंजय चव्हाण, डॉक्टर शुभदा चव्हाण, हरिभक्त परायण लक्ष्मण बुवा चव्हाण, मारुती पाटील चव्हाण आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री महोदयांच्या गळ्यात रामकृष्ण हरीची शाल टाकण्याचा मान माणिक खांबचे सरपंच श्री हरिश्चंद्र चव्हाण यांनी पटकवला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इगतपुरीपासून टाकलेली ही शाल झिरवाळ साहेबांनी अगदी दिंडोरीमध्ये जाईपर्यंत गळ्यातच ठेवली, हे विशेष आकर्षण होते.